सातपुड्यांच्या कुशीत वसलेले महागाव मार्डी हे गाव केवळ निसर्गरम्य नाही, तर येथे भाविकांच्या श्रद्धेचा दिवा अखंड पेटलेला आहे. चांभार मार्डी नदीच्या तीरावर वसलेल्या श्री भवानी देवीचे मंदिर हे चारशे वर्षांपूर्वीचे जागृत देवस्थान मानले जाते. देवी मातेच्या दोन मूर्ती आजही पाळण्यात विराजमान आहेत आणि त्यांना पाळण्यातील देवी म्हणून ओळखले जाते. जुन्या भाविकांच्या म्हणण्यानुसार या दोन बहिणी असून त्यांच्या दर्शनाने सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी आख्यायिका आहे. महागावच्या पाटील कुटुंबाची जोडलेली ही कथा आजही गावोगावी सांगितली जाते. सहाव्या पिढीपूर्वीचे विठोबा पाटील हे अत्यंत श्रद्धाळू आणि धार्मिक प्रवृत्तीचे होते. एका दिवशी बांदूर बाजारात जाताना त्यांनी जंगलातील देवीच्या मूर्तीला साष्टांग नमस्कार केला आणि वृद्धापकाळामुळे पुन्हा दर्शनाला येणे कठीण होईल असे सांगून विनवणी केली. त्याच क्षणी देवी मातेचा दृष्टांत झाला आणि त्या स्वतः बैलगाडीत बसून त्यांच्यासोबत गावाकडे निघाल्या. गावाच्या हद्दीत येताच पाटील यांनी मागे वळून पाहिले आणि देवीच्या दोन्ही मूर्ती अदृश्य झाल्या. यानंतर गावकऱ्यांनी शोध घेतला आणि ज्या ठिकाणी मूर्ती प्रगट झाल्या त्या ठिकाणी लहान मंदिर बांधले. कालांतराने मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आणि आज ते भाविकांसाठी मोठे केंद्र बनले. दरवर्षी नवरात्री आणि चैत्र पौर्णिमेला येथे मोठ्या उत्साहात यात्रा भरते. पंचक्रोशीतील भाविकांसह राज्यभरातून हजारो लोक दर्शनासाठी येथे येतात. मातेच्या चरणी नारळ, फुले, दुग्ध अभिषेक आणि सेवा अर्पण करून मनोकामना व्यक्त करतात. हे स्थळ केवळ धार्मिक नव्हे, तर निसर्गाच्या सानिध्यात शांतता अनुभवण्यासाठी देखील अद्वितीय मानले जाते.